Shri Swami Samarth. आदरणीय श्री दादा महाराजांना वंदन करून आजच्या गुरूंबद्दल दोन शब्द बोलण्याचं मला जे भाग्य लाभलंय ते स्वामींची कृपाच म्हणावी. जसं सोनियाचा दिन अजी अमृते पाहिला, त्याप्रमाणे अकस्मात अचानक मला हे भाग्य मिळते आहे. आणि गुरूंबद्दल काय बोलावं, स्वतः ज्ञानेश्वरांनी खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. पुढे आणखीन म्हणले, कल्पवृक्ष तळवटी जो कोणी बैसला, काय होणे त्याला सांगे बाप्पा. कल्पवृक्ष गुरुला म्हटलंय. त्या कल्पवृक्षाच्या छायेमध्ये बसल्यानंतर गुरु काय देणार नाही, जे जे आपल्याला मिळेल पाहिजे आहे ते ते सगळे गुरु आपल्याला देणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गुरूंचा आशीर्वाद, गुरूंचा सहवास आणि गुरूंची भेट होणं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गुरूंचा आशीर्वाद, गुरूंचा सहवास आणि गुरूंची भेट होणं.
आणि हे सर्व भाग्य आमच्या दादा महाराजांना लाभलं आणि म्हणून त्यांनी पुढे चालू केलेले कथा गुरूंची भेट ह्याच्याकडे आपण वळूयात. दादा आपला अनुभव सांगते.
Shri Swami Samarth. कथा गुरु भेटीच्या मध्ये आपण मागच्या भागामध्ये असं आलो की गुरुवारी अण्णा पुण्यामध्ये आले. स्वामी भक्त मेळावा जो आपण मोठा कार्यक्रम आयोजित केला होता त्यासाठी अण्णा पुण्यात आले. संध्याकाळच्या वेळेला आम्ही बाहेरच्या चक्कर मारायला बाहेर पडलो त्यांच्या बरोबर. तर वातावरण बदललं होतं अतिशय, म्हणजे मे महिना असून संध्याकाळच्या वेळेला असा एकदम खूप छान हवा सुटली. मग तो विषय पण आम्ही काढला होता. तेव्हा अण्णा असं पण म्हटलं की मी आलोय ना म्हणले, मी आल्यामुळे वातावरण बदललं. म्हणजे थोडक्यात महाराज आलेत म्हणून ते सगळं वातावरण बदललं असं ते.
वातावरण
आणि त्यांना कुठेतरी त्यांची दाढ दुखत होती असं ते म्हणाले. मग आम्ही एक डॉक्टर होते त्यांच्याकडे गेलो, त्यांनी काहीतरी गोळ्यावर लिहून दिल्या, त्या घेतल्या. म्हणजे दिवसभर अण्णा त्या त्रासामध्ये होते, पण त्यांनी असं कधी जाणवून दिलं नाही. ते कुठेतरी थोडंसं आणखीन जास्ती दुखायला लागलं असेल म्हणून त्यांनी बोलले की उद्या आपल्याला कार्यक्रम करायचा असं त्यांनी सांगितलं. रात्री आपले एक सेवेकरी आहेत पी आर कुलकर्णी म्हणून, त्यांच्याकडे झोपायला जातो म्हणले, मी सकाळी उठून लवकर येईन. तर म्हणलं हरकत नाही, अण्णा समजा असतील तर म्हणलं आपल्याला काम म्हणजे थोडंसं मर्यादा येतील की मी अण्णांच्याकडे बघायचं का कामाकडे बघायचं, कारण त्याला संपूर्ण भार तो असा एक खांबी म्हणतो असं ते सुरू होत होते.
हम्म. थोडं.
अण्णा तिकडे गेल्यानंतर मग आम्ही रात्री परत शाळेमध्ये तिथे गेलो. शाळेत जी लोक अण्णांच्या बरोबर आली होती त्यांनी ते बरंचसं काहीतरी सजावटीचं साहित्य आणलं होतं. स्टेजवरती त्यांचा तो सजावटीचा कार्यक्रम सुरू होता.
त्यांनी पण थर्माकोल वगैरे त्याला वापरायला परवानगी होती, त्यामुळे ते श्री स्वामी समर्थ आरती सेवा मंडळ स्वामी भक्त मेळावा असं. आणि मग त्यांनी विचारलं की आपल्याला मूर्ती कुठे मिळेल का म्हणून, स्वामींची मूर्ती कुठे मिळेल का. तर एकदम माझ्या बरोबर एक जण होते, पटकन त्याच्या लक्षात आलं की तो नागनाथ पाराच्या इथे एक स्वामींची मूर्ती त्या गणपतीमध्ये तो देखावा असतो ना तेव्हा केलेली होती, ती मूर्ती आपण विचारू म्हणून. मग रात्री काही लोक आमच्यातले तिकडे गेली, तिथले जे अध्यक्ष होते त्यांच्या घरी जाऊन त्यांना विचारून त्यांनी पण परवानगी दिली. आणि मग ती मूर्ती तिथनं घेऊन शाळेमध्ये ते आले पण, म्हणजे तासा दीड तासामध्ये त्यांना ते म्हणजे असं कामं सगळी भराभरा भरा होत गेली. अण्णा आल्यानंतर लगेच पुढचं म्हणलं नाही, एखादा जो प्रवाह असतो कामाचा तो इतका जोरात की सगळीकडनं कुठं आडकाठी नाही काही नाही, भरा भरा भरा.
अण्णांमुळे ते सगळं
हा, अण्णांच्यामुळे ते सगळं शक्य होत गेलं. ते रात्री दीड पावणे दोन पर्यंत ते स्टेजवरती त्यांच्या ते सजावटीचं काम सुरूच होतं. ते मी घरी आलो, सकाळी उठून गेलो आम्ही, कारण सकाळी यागाला सुरुवात होणार होती लवकर. श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो याग पहिल्यांदाच आपण करत होतो, ते मोठं होम कुंड वगैरे बांधलेलं, आपल्यातलेच काही सेवेकरी होते, त्यांचं ते पौरोहित्य येत होतं म्हणून ते पौरोहित्य तेच करणार होते. आणि माझी बहीण अंबरनाथला असते, ती अण्णाच्या मठामध्ये नेहमी जायची तिथे, तर तिला माहिती होत होतं याग कसा असतो आणि त्याचा एकंदरीत विधी काय किंवा कसं त्याच्यामध्ये करतात, लोकांना काय सूचना द्यायच्या वगैरे. त्यामुळे ती साधारण सगळीकडे देखरेख करायला म्हणून ती तिथे सकाळी ती पण लवकर झाली माझ्याबरोबर. यागाच्या वेळेला कसं एक जण वाचन करणार, आपल्यापैकी सेवेकऱ्यांच्या पैकी जो कोणी यजमान म्हणून जे ठरलेले होते ते तिथे बसणार प्रत्यक्ष यागामध्ये आहुती द्यायला, आणि बाकीचे सगळे लोक बाहेर जो मांडव घातला होता त्या मांडवामध्ये ते त्यांना एक रिकामा द्रोण आणि एका द्रोणामध्ये हव्यद्रव भरलेला असं ते प्रत्येक ओळीनंतर स्वाहाकार होता. तो द्रोण भरला की तो एकत्र एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा घमेल्यामध्ये एकत्र करायचा. आपल्या काही सेवेकरांना सांगितलं होतं तुम्ही सगळीकडे फिरून बघायचं, ते ज्याचा द्रोण भरेल त्याने तो उचलून आपल्या त्या तिथे घमेल्यामध्ये तो जो यागापाशी एक मोठं घमेलं ठेवलं की शेवटी पूर्णाहुतीला ते लागेल आपल्याला म्हणून.
हो.
मग तो बहीण तिथं त्या यागाच्या तिथं थोडस बाहेर तिथे ती थांबलेलीच होती, म्हणजे जास्ती काही कोणाला काही लागलं काही शंका असेल तर त्याप्रमाणे ती लगेच तिथे सांगायला तिथे थांबली होती. ती याग सुरू झाला. स्वामींची लीला कशी असते, एक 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 एक. त्याला बाहेरनं शाळेच्या बाहेरनं एक हत्ती चालला होता, त्याला ते साधू लोक हत्ती फिरवायचे बघा ते.
हो हो शहरात पूर्वी.
हा, ते एक साधू हत्ती हाताच्या बरोबर तो चालला होता, तो माहूत वरती बसून शांतपणे, तो साधू एकटाच होता. त्या सा म्हणजे आमच्यातलंच कोणीतरी बघितलं तर तो बाहेर गेला आणि त्या साधूंना म्हणला की ते हत्ती आतमध्ये आणता येईल का, तुझं कार्यक्रम आहे वगैरे.
हम्म.
साधू पण काय त्या पाच हजार रुपये काहीतरी घेतले असतील, ते तयार झालं तो.
आतमध्ये आणला स्टेजवरती आपण जी मूर्ती ठेवली होती स्वामींची, तर त्यांनी काहीतरी सांगितलं असेल, ते हत्तीने अगदी ती सोंड वर करून सलाम वर करतात तसं ते.
अच्छा, ठीक आहे. नमस्कार केला. हा.
म्हणजे स्वामींची लीला आहे एवढी की काय काय घडवतील काही सांगता येत नाही त्याच्यामध्ये. ते ते घडलं. एक दहा मिनिटांनी तिथनं बँडवाले चालले होते, मला वाटतं श्रीकृष्ण असेल एखाद्या वेळेस, पण त्यांच्यातलं स्वामी भक्त असतील, त्यांनी तो बोर्ड वाचला स्वामी भक्त मेळावर, ते लोक आतमध्ये आली स्वतःहूनच, त्यांना कोणी बोलवलं नाही आता. आणि म्हणले आम्ही स्वामींचं गाणं बँडवरती वाजवतो म्हणून. म्हणजे त्यांनी तिथं ते पाच मिनिटं आणखीन दहा मिनिटं ते थांबले, एक ऐवजी दोन गाणी वाजवली त्यांनी, सगळं करून घेतलं ते.
स्वामींनी सगळं करून घेतलं.
तोपर्यंत इकडे या सुरुवात झाली, ती छान वातावरण सगळं, पाहुणे मंडळी येत होती. त्याच्यामध्ये केजवरनं जे प्रमुख जे पाहुणे होते ते आम्हाला ते उत्कंठा होती की केजवरनं भाऊसाहेब कधी येत आहेत, कारण भाऊसाहेब येताना त्यांच्या बरोबरच्या प्रासादिक वस्तू होत्या स्वामींच्या, त्या ते घेऊन येणार होते आणि ते काय काय आणतात. आणि ती उत्सुकता जास्ती न ताणता स्वामींनी त्यांना लगेचच घेऊन आले. ते आल्यावर थोडंसं गप्पा वगैरे झाल्यानंतर त्यांनी त्यांच्याजवळ बॅग होती, ती बॅग मोठी अशी ती उघडून दाखवली, हे बघा हे स्वामींचा हा मोठा त्यांनी जो फेकून मारला तो गोटा आहे म्हणले तो, तो कारण आम्ही केजला बघितला होता तो, असं एवढासा दंड आहे त्याला, चांदीची मूठ असलेला तो दंड, आणि मला वाटतं चर्मपादुका का लाकडी खडावा असले तर ते घेऊन आले. ह्या वस्तू ठेवायला जागा आपल्याला काहीतरी करायला पाहिजे म्हणून म्हटलं मग ठीक आहे. ते सर एक छोटंसं असं आसन तयार केलं तिथे स्टेजवरतीच, स्वामींची जी मूर्ती होती तिथे ते आसन, त्याच्यावर त्या वस्तू मांडल्या तिथे. आणि भाऊसाहेबांना म्हटलं की कोणतरी एक जण तुमच्यापैकी इथे कायमस्वरूपी थांबा, महत्वाच्या आणि जबाबदारीच्या वस्तू आहेत. म्हणजे आपलं आपण कार्यक्रमामध्ये आपण जेव्हा इतर कामांमध्ये गुंतलेलो असू तर समजा दुर्लक्ष झालं तर असं काही त्याच्यात व्हायला नको म्हणून भाऊसाहेब म्हणले मी स्वतः थांबेन, त्यांच्या पत्नी पण बरोबर आहे, त्या कैरीकी पण थांबेल म्हणे.
बरोबर आहे.
एक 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 सगळे पाहुणे येत असताना दुपारी जवळ एक वाजता सगळा यागाचा आपला जो सोहळा होता तो संपन्न झाला. आणि महा पूर्णाहुती म्हणजे पूर्णाहुतीला जे ती घमेली भरली होती सगळ्यांनी, त्या गुरुजींनी आम्हाला पण बोलवलं, तुम्ही पण या म्हणले, तुम्ही पण आता तिथे आहुतीला ते जे धान्य गोळा झालं होतं ते सगळं तिथे स्वाहा करायला या म्हणून. मग मी म्हणजे आम्ही सगळे आमच्या घरातले, माझी बहीण होती, इथली बहीण, ती अंबरनाथची बहीण वगैरे आले सगळे लोक, मग आम्ही आणि त्यावेळचे सेवेकरी सगळे जे काय होतं ते मोठ्या आवाजात म्हणजे पूर्णाहुतीला असा मोठा हे करतात ना काहीतरी घोष असतो त्याच्या ह्याच्यात ते पूर्णाहुती झाली, सगळं संपन्न झाला. या महाप्रसादाला सुरुवात झाली आणि जे आम्हाला अपेक्षा होती एक चारशे ते पाचशे लोक, पण महाप्रसाद सुरू झाल्यानंतर अचानक कुठून लोक येतात काय माहिती नाही, पण जवळजवळ हजार एक लोक त्याला झाली तिथे. आपल्याकडं धान्य त्यावेळेला आम्ही तयार, अनुभव काही नव्हता, तेव्हा धान्य नुसतं सगळं आणून ठेवलं, पण आचार्यांनी पण न कंटाळता तो करत राहिला करत राहिला, प्रसाद केला की संपायचा.
जवळजवळ चार वाजेपर्यंत ते, ते सुरू होतं. चार वाजता आम्ही सगळ्यात शेवट शेवटच्या पंक्तीला आम्ही मग प्रसाद घेतला, घरी आलो परत. कारण संध्याकाळी अण्णांचं प्रवचन होतं कार्यक्रमाचं, महत्वाचा भाग जो होता तो अण्णांचं प्रवचन. अण्णा तोपर्यंत ते पी आर कुलकर्णी त्यांच्या घरीच थांबले होते. ते जेवायची वगैरे सोय त्यांनी तिथेच केलेली होती. ते संध्याकाळी म्हणले मी इकडे येईन म्हणून तर एकदम कार्यक्रमाच्या वेळेला पाच साडेपाच पर्यंत म्हणून मी येईन. मग आम्ही चार वाजता मी फक्त घरी आलो, आवरून परत शाळेमध्ये गेलो. तिथे पाच सहा वाजता अण्णा आले रिक्षातनं. ज्या आपली शाळेने आम्हाला कसं केलं, दोन खोल्या दिल्या, त्या एका खोलीमध्ये मग त्यांना बसायची व्यवस्था केली. तोपर्यंत बाहेर खुर्च्या मांडणं वगैरे सुरू होतं. मग संध्याकाळचे जे पाहुणे होते त्याच्यामध्ये मग काडगावकर जे स्वामींच्या सुंदराबाईंच्या ज्या वंशातले आहेत, त्या पादुका त्यांच्याकडे होत्या, ते आले.
वंशातले त्यांच्या गाडगाव.
त्या अण्णा काडगावकर आणि त्यांच्या पत्नी, त्या पादुका घेऊन ते आले. अरुण फडणीस सर जे स्वामींचे चित्र काढायचे ते ते आले.
हम्म. चित्रकार.
बागेवाडीपाशी जो आता मठ आहे स्वामींचा, ते पी एन जोशी सर ते आले. कमलाकर तपस्वी आले,
तपस्वी काका.
काकांचं ते. मग अशी सगळी मंडळी आम्ही राखीव म्हणून सगळ्यांना ज्या पुढं पुढच्या रांगेमध्ये सगळ्यांना बसवायची सोय केलेली होती. आणि त्यावेळेला सूत्रसंचालन आमचे जोशी म्हणून होते, त्यांचे भाऊ शाळेमध्ये शिक्षक म्हणून होते, त्यांना अनुभव चांगला होता बोलण्याचा, म्हणून ते करणार होते. ते सूत्रसंचालन त्यांनी सुरुवात केली करायला. स्टेजवरती जी स्वामींची मूर्ती होती त्याची आरती वगैरे आपण करू म्हणून ती आरती वगैरे करायला घेतली. आणि सर्व सहा वाजता वगैरे असेल, सहाच्या दरम्यान ते सुरुवात झाला होता कार्यक्रमाला. ते सव्वा सहा पर्यंत त्यांचं सूत्रसंचालन, आरती वगैरे सगळं संपलं. सव्वा सहाला अण्णांना आपण आता पाचारण करायचं म्हणून मग आम्ही सगळे जण अण्णांच्या खोलीमध्ये गेलो. अण्णा तयारच बसले होते. सव्वा सहा, सहा वीस पर्यंत मग असं पुढे सगळे आपले सेवेकरी चाललेत आणि मध्ये अण्णा, असं छान ते दृश्य होतं असं ते. आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा असं ठरवलं की आपण म्हणजे आता जसं म्हणलं ड्रेस कोड, तर तसं ते आम्ही सगळ्यांनी पांढरा म्हणजे एकाच तागेतनं कापड घेतलं होतं सगळं.
हो.
आम्ही जवळ पंधरा ते सतरा लोक होतो, आम्ही सगळ्यांनी त्या एकाच तागेतनं पांढरं कापड, सलवार आणि असे सगळे छानपैकी आम्ही असे दोन रांगेत आणि अण्णा मधलं, आणि त्यांचाही अं, वेश पांढराच होता जसं आपण फोटोमध्ये बघतो तसं ते. आणि मग तो अण्णा आल्यानंतर मग काय कार्यक्रम सगळा त्यांच्या हातामध्येच जातात, कार्यक्रमाची सूत्र सगळी त्यांच्या हातामध्ये, कारण सगळं जे सगळ्यांची उत्सुकता जी असते किंवा आपण काय म्हणतो त्याला की केंद्र अण्णाच असतात, म्हणजे अण्णा जो कोणी उत्सव मूर्ती ती.
बरोबर आहे. स्वमूर्ती, समूर्ती.
आणि मग त्यांनी खूप छान प्रवचन मध्ये एखादं गाणं असं करत करत जवळ अर्धा ते पाऊण तास त्यांनी ते सगळं रंगवलं, ते तासभर असेल ते. मग ह्या ज्या प्रमुख लोक जे आलेले होते, आपले पाहुणे जे होते, त्यांचे सत्कार होते. त्यावेळेला आपण आरतीचं पुस्तक जे तयार केलं होतं त्या पुस्तकावर एक स्वामींचा फोटो होता. तर त्या फोटो घेऊन आपण एक त्याला पदक म्हणता येईल की असं काहीतरी असं खाली त्याला जो एक अं, श्री स्वामी समर्थ आरती सेवा मंडळ भक्त स्वामी भक्त मेळावा आणि ती तारीख सात मे दोन हजार आणि वर तो असं फोटो असं ते गोल असं अं, स्मृतिचिन्ह म्हणता येईल ते, तसे ते तयार केली होती ती. मग एक एक नारळ आणि ते स्मृतिचिन्ह असं मग सगळ्यांना स्टेजवर बोलून अण्णांच्या हस्ते दिलं आणि सगळ्यांना आनंद झाला. ते पी एन जोशी साहेब अण्णांना ओळखत होते त्यामध्ये, आणखी त्यांची थोडीशी ओळख त्यांनी सांगितली. मग त्या त्यांचंही बोलणं बराच वेळ झालं. जवळजवळ आठ सव्वा आठ पर्यंत तो कार्यक्रम तिथे रंगला.
वा.
तो म्हणजे तो सहा सव्वा सहाला सुरू झाला. दोन तास कसे गेले आम्हाला समजलंच नाही त्या कार्यक्रमाच्या संदर्भात. ते ना कोणाला तहान, ना कोणाला भूक नाही, चहा नाही, काय नाही, इतके ते सगळे रंगून गेले होते ते. आणि तेवढी अपेक्षित गर्दी त्या म्हणजे शाळेचं मैदान खूप मोठं होतं ते. दिवसभरामध्ये नाही म्हटलं तरी जवळजवळ तीन ते चार हजार लोक त्याला दर्शनाकरता येऊन गेली. संध्याकाळच्या कार्यक्रमाची लोक होती ती वेगळीच परत. म्हणजे हा पहिलाच कार्यक्रम इतका मोठा होईल. आणि साडेआठ नऊ वाजता शेवटी मग अण्णा म्हणले की आता मला निघायला लागणार आहे, कारण अंबरनाथला त्यांना परत जायचं होतं. ते त्यांना राहायचा आम्ही खूप आग्रह केला होता. अण्णांनी त्यांच्या प्रवचनामध्ये अशा दोन तीन गोष्टी सांगितल्या होत्या त्या वेगळ्या पद्धतीने. आणि स्वामींची सेवा कशी करायची, त्या स्वामींच्या ह्या ज्या वस्तू आणल्या त्या केजच्या लोकांनी, त्यांनी केजच्या लोकांचे आभार मानले, त्यांच्याशी ओळख करून घेतली. आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की त्या वर्षी काहीतरी अधिक महिना का असं काहीतरी का श्रावण महिन्यामध्ये असं काहीतरी खास कार्यक्रम केजला ते करणार होते. आणि अण्णांना मग त्यांनी आमंत्रण दिलं आणि अण्णांनी पण लगेच ते स्वीकारलं, आम्ही येतो म्हणून ते. आणि मग मला पण सांगितलं की तुम्ही तुम्ही त्याला तुम्ही पुण्यातनं निघा, आम्ही अंबरनाथमधून निघू म्हणून त्याला. हा कार्यक्रम सगळा इतकं म्हणजे शानदार म्हणता येईल असे. आणि अण्णा निघतो म्हणलं की असं एक मग हुरहुर झाली की हा उत्साह असतो ना तो सगळा, जोपर्यंत अण्णा होते तोपर्यंत असा सगळा उत्साह, सगळी लोकांची लगबग लगबग.
बरोबर.
आणि त्यांची ती बरोबर लोक आलेली होती. ती येताना अण्णांना आम्ही ट्रेननी ते आलो होतो, पण नंतरची लोक आली त्यांनी गाडी, तेव्हा ते गाडी वगैरे सगळे घेऊन शाळेच्या दरवर्षी ती लोक ती घाई करायला लागली. बरं गंमत अशी की अण्णांचाही पाय निघाला आणि आम्हालाही ते <laughs> त्यांना सोडूया असं झालं होतं ते की अजून हा अजून पाच मिनिटं, मग अजून कोणाला तरी आणायचं, मग अण्णा हे असे असे अमुक आहेत, मग त्यांच्याशी पाच मिनिटं बोलायचे.
गुरूंचं सानिध्य हवं असतं. हो.
पण किती वेळ शेवटी आपण तरी ताणणार, कारण त्यांना लांब जायचं होतं मनामध्ये, मलाही कुठेतरी होतं की बरोबर आहे अण्णा म्हणतात त्यांना लांब जायचंय.
हो ना.
बरं ते असे मोठे कधीच त्यांनी अण्णांनी दाखवलं नाही ना की आता आठ वाजलेत मी निघालो उठलो, असं कधीच नाही. आपल्यासारखेच थांबतो, कोणाला नाही म्हणत नाहीत. येत होती लोक भेटायला, त्यांच्याशी बोलत होते. म्हणजे एवढं प्रवचन तासभर करून परत लोकांशी बोलायचं आणखीन पुढचं, म्हणजे त्यांची जी आपण ऊर्जा म्हणून असते. तर त्यात घेण्यासारखी गोष्ट अशी असते की ते कसं वागतात, ते कसं बोलतात, मग ते कधीच कोणाला त्यांनी दुखावलं नाही की असं कधी स्वतःचा तोरा कधी त्यांनी दाखवला नाही की आता एवढे मोठी ती व्यक्ती आहे. प्रवचनापुरतं समजा ते आले सात काय साडेसहा ते साडेसात आठ वाजेपर्यंत मी निघालो. आठ वाजता ते म्हणू शकले असते मी चाललो म्हणून, पण त्याच्यानंतरही जवळजवळ नऊ झाले साडेनऊ झाले ते थांबलेच होते स्टेजवरती लोकांशी बोलत. पण मग असं की आपल्याच मन कठोर करून की नको आता अण्णा चालेल निघा म्हणलं तुम्ही, असं असं सांगायला लागलं ते. आणि मग गर्दीतनं अक्षरशः वाट कणकण लोक सगळ्यांना पाया पडायचं होतं, कोणाला भेटायचं होतं, कोणाला अण्णांना हात लावायचा होता, म्हणजे तेवढंच समाधान. अशाने ती लोक पण सगळी थांबलेली. असं करत श्रद्धा होती ती.
श्रद्धा असते, श्रद्धा.
आणि ते ते छान बोलले होते ना त्या प्रवचनामध्ये, त्यामुळे लोक असे सगळी एकदम मंत्रमुग्ध. आणि एवढे मोठमोठी लोक की अण्णासाहेब कारगावकरांनी पण नंतर इतके त्यांच्या अण्णांच्या बरोबर घरोबा जमला. मी नंतर सांगेन पुढच्या भागामध्ये. अरुण फडणीस सर, हे सगळ्या लोकांना म्हणजे खूप छान वाटलं कार्यक्रम. आणि सगळ्यांनी परत जाताना प्रत्येकाने परत सांगितलं की हा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी घ्या असा कार्यक्रम म्हणून. म्हणजे चांगली पावती, पहिलाच प्रयत्न होता पण चांगली पावती आपल्याला मिळाली. आणि मग त्या गडबडीमध्ये मग अण्णांना असं की चला आता आपण निघू म्हणून अक्षरशः शेवटी बिचारांना ते उठवा लागलं की आता उठू आपण, चला निघू. ती बाहेरची ती लोक तर सारखे हॉर्न वाजव, कोणीतरी बोलवायला सुरूच होतं त्यांचं. मग जवळजवळ साडेनऊ वाजता मग अण्णांना गाडीमध्ये बसवलं आणि त्यांना मग निघताना ते नेहमी म्हणायचे की श्री स्वामी समर्थ महाराज की जय, म्हणजे स्वामींचा जयघोष असा केला आम्ही. अण्णांची गाडी मार्गस्थ लागली आणि एक सुटकेचा म्हणा की आता कार्यक्रम संपला अशाने एक आपण म्हणतो की तसं थोडंसं मनामध्ये एक आलं, पण दुसरा थोडीशी हुरहुर की एकदम आता तो तो जो मांडव होता तो एकदम उदास आणि शांत वाटायला लागला की जो सकाळपासून जो गजबजलेला होता ते एकदम वातावरण एकदम बदललं. ते गुरूंचं सानिध्य किंवा गुरूंची जी कृपा असते तो कार्यक्रम होतोपर्यंत त्यांनी आम्हाला जे उत्साह आणि ऊर्जा दिली होती ते एका क्षणात लगेच जाणवलं की आता एकदम आपण
जे ऊर्जा त्यांची कृपा जी सगळीकडे त्यांचं व्हायब्रेशन सगळीकडे होतं.
होतं ते. ही ही जी कृपा आहे, ही जी ओढ आहे, आपण पुढच्या भागामध्ये आणखीन परत त्याची चर्चा करू आणि पुढचा भाग लवकरच घेऊ अशी मी इच्छा व्यक्त करतो. स्वामींनाच अशी इच्छा प्रार्थना करतो की हे सगळे भाग जर का पाठोपाठ पाठोपाठ आम्हाला करता आले, कारण काही वेळेला बऱ्याच वेळेला असं बाहेर पण जावं लागतं, त्यामुळे तो खंड पडतो.
हो बरोबर.
मग आपल्या दर्शकांना तो मागचा भाग काय तो आठवा लागतो, त्याच्याशी जर का आपले सलग झाले घेत आहेत ते इच्छा आहे ती.
पण नाही, दादा स्वामी सगळं पूर्ण करून घेणार आहेत, त्यांचीच इच्छा आहे ही सगळी. हो की नाही?
चालेल, आता आपण इथे थांबू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.